नाव घेतील त्यांच्यापैकी प्रथम विजेतीचं आमच्या किरणजी प्रथम विजेतीचं नाव घोषित करतील आणि बक्षीस देतील. तर ताईसाहेब, प्रथम माईक कोणाकडे देऊ? अगोदर तुमचं नाव सांगा. होम मिनिस्टर मध्ये किती भाग घेतात महिला भगिनी? आपलं होम मिनिस्टर आपल्या प्रोग्राम मध्ये आलंय.
सुजाता महेश पाटील. सुजाता महेश पाटील. दुधाचा केला चहा, चहामध्ये होती खारी, महेश राव लय भारी.
तालिया तालिया, बहुत ही बढिया. ताईंचं नाव होतं सुजाताजी. नंतर काय नाव आहे ताई साहेब? उज्ज्वला ताई नाव घेत आहेत. इथं जर उज्ज्वला ताईचे मिस्टर आलेले असतील, कृपया त्यांनी बघावं, मला माहित नाही.
सुशिक्षित स्त्रीने संसार करावा, शक्तीपेक्षा व्यक्तीने. भाऊसाहेब रावाचं नाव घेते तुमच्या सगळ्यांच्या प्रेम भक्तीने.
उज्ज्वला ताईंनी छान नाव घेतले, अतिशय छान. आमच्या मावशी, काय नाव आहे मावशी तुमचं? नाव सांगा.
निर्मला पाटील. सूप निघाला सुखापायी, चतुर्भुज कारवरी, पलंग टाकला माडीवरी, रेशमाच्या केल्या गाद्या, रई फुलाच्या लावल्या ज्योती, उजळ पडले चौकावरी, चौक डोले चौकासी, जाई मोगरा सेस केला, प्रभूला आनंद झाला, चिकन सुपारी वेलदडे, पिकेल पानाचे विडे केले, भात बांधले रुमालात, वास गेला नगरात, पाची पकवान भोजन केले, बर्फी तयार झाली, आमचे पती बॉलिस्टरी गेले मुंबईच्या लयंदरी, एवढी रात्र का झाली, पाचशे एक रुपये खरेदी केले, पाच साहेबाला दिले, अस्तोरीने नाव केला, वकिलाने शब्द दिला, सोन्याचा पाट, चांदीचा ताट, गुलाबाचं पाणी, असं नाव घेते जगन्नाथ पाटीलची राणी.
क्या बात आहे उज्ज्वला ताई, सुपर, जोरदार पुन्हा एकदा टाळ्या राव. किती मोठं नाव. तीन झालेले आहेत. चौथी महिला भगिनी कोण आहे? हा ताई, नाव सांगा.
राजश्री महेंद्र पाटील.
राजश्री ताई नाव घेत आहेत. व्हॉइस वाढव.
जोरात बोला, जोरात.
मंगळसूत्राच्या दोन वाटी, एक सासर एक माहेर.
माईक जवळ घ्या आणि जोरात बोला.
मंगळसूत्राच्या दोन वाटी, एक सासर एक माहेर, महेंद्र रावांचं नाव घेते, सॉरी महेंद्र रावांना दिला सौभाग्याचा आहे.
छान छान, बढिया. हा, मोठ्यानं नाव सांगा तुमचं.
अनिता संदीप गोडसे. राजहंस पक्षी पाळणारा हौशी, राजहंस पक्षी पाळणारा हौशी, संदीपरावांचं नाव घेते भूषण आणि दीपालीच्या लग्नाच्या दिवशी.
क्या बात आहे, बढिया, छान. पाच नाव झालेले आहेत. अजून कोणाला घ्यायचं असेल स्वइच्छेने घ्या. हा या ताई. ताई नाव सांगा. माईकचा व्हॉइस पुन्हा वाढवा पंकज दादा. हॅलो हॅलो, व्हॉइस ऑफ.
स्वाती पाटील. जा- सासूबाई आहेत प्रेमळ, जाऊबाई हौशी. अतुल रावांचं नाव घेते दीपाली आणि भूषण यांच्या विवाहाच्या दिवशी.
शॉर्ट बट स्वीट, अतिशय छान, बढिया. अभिनंदन सर्वांचं. कोणाची इच्छा असेल तर कृपया घ्या अजून. असं मनात काही अहिराणी अहिराणी, अरे आपली अहिराणी भाषेने गोडवीच वेगळी, गोडवाच वेगळा राहत. या या मावशी या. गहू दयस बाजरी दयस, गहू दयस बाजरी दयस, दयता दयता माय दयन दयता, याद माहेर नियस माहेर नियस, गहू दयस बाजरी दयस. चला ताई नाव घ्या.
अनिता अनिता रविदास पाटील.
जवळ धरून बोला डायरेक्ट.
हॅलो.
हा बस.
नदीतली वाळू चाळणीने गाळू, रविदास पाटीलचं नाव घेते तुमचा मान राखून.
माय माय किती भारी नाव लिहिलं, छान. मी एक नाव ऐकवतो होतो, मराठीमध्ये होतं ते नाव, इथला असलो मी ते लिहिलेलं होतं. अं, किरणजी, पुण्याला घेतली साडी, पुण्याला घेतली साडी, धुळ्याला मोडली घडी आणि चाळीस गावाला मारला ठसा. पुण्याला घेतली साडी, धुळ्याला मोडली घडी, चाळीस गावाला मारला ठसा. गणपतराव वकिलावानी दिसा, पण दारूच्या अड्ड्यात नका बसा. धन्यवाद. सर्व महिला भगिनींसाठी कृपया पेंडाल.